अखेर भारतीय क्रिकेट संघाला मुख्य प्रशिक्षक मिळालाय. राहुल द्रविड नंतर कोण या प्रश्नाचं उत्तर अखेर मिळालंय. जगातील सर्वात श्रीमंत समजल्या जाणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाच्या प्रशिक्षकपदी गौतम गंभीरची नियुक्ती करण्यात आली आहे. BCCIचे सचिव जय शहा यांनी काल ही घोषणा केली. भारतीय संघाला T20 विश्वचषक जिंकून देत राहुल द्रविड या जबाबदारीतून सन्मानानं मुक्त झाले. आता गौतम गंभीर कोण हे क्रिकेटबाबत गंभीर असलेल्या कोणत्याही भारतीयाला सांगायला नको. एक अफलातून क्रिकेटर, उत्तम राजकारणी आणि एक चांगला सामाजिक कार्यकर्ता म्हणून गौतम गंभीरला ओळखलं जातं. हा तो फॅब फोरमध्ये नसेलही, तो कॅप्टन कूल नसेलही किंवा सेहवागसारखा बॉम्ब नसेलही, पण तो त्याच्या जागी एकदम परफेक्ट आहे. निस्वार्थी आहे. हा कधी कधी ज्याला तुम्ही फटकळ म्हणाले असाल म्हणून त्याचं सुवर्णयुग विस्मरणात नक्कीच जाणार नाही. तुम्हाला T20 world कपची फायनल आठवते? होय, तीच पाकिस्तान विरुद्धची. त्यात गौतमनं 75 धावा केल्या होत्या. त्यानंतर 2011च्या T20 world cup फायनलमध्ये श्रीलंकेविरोधात 97 धावा केल्या होत्या. तो 2 विश्वचषक विजेत्या संघाचा सदस्य होता. एवढंच कशाला, कर्णधार म्हणून त्यानं 2 IPL विजेतेपद जिंकून दिलीत. गौतम गंभीरच्या नावावर 10,000हून अधिक आंतरराष्ट्रीय धावा आणि 20 आंतरराष्ट्रीय शतकं आहेत. गौतम गंभीरची मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केल्यावर गौतमनं भारतासाठी दिलेलं हे सगळं योगदान आठवतं. न्यूझीलंडसमोर संपूर्ण भारतीय संघ नांगी टाकत असताना तब्बल 643 मिनिटं खेळपट्टीवर उभं राहून गौतमनं कसोटी मालिका अनिर्णित ठेवली होती. सलग 5 कसोटी शतक त्याच्या नावावर आहेत. एवढंच नाही तर सलग 4 कसोटी मालिकेत 300 पेक्षा जास्त धावा करणारा तो एकमेव भारतीय फलंदाज आहे. गौतम तोच आहे ज्याच्यासाठी KKRने तब्बल 11 कोटी रुपये मोजले होते. भारतीय क्रिकेटच्या याच समर्पणामुळे सरकारनं मार्च 2018मध्ये गौतम गंभीरला पद्मश्री पुरस्कार दिला होता. गौतम गंभीर क्रिकेटपटू म्हणून जसा चांगला आहे तसाच तो एक माणूस म्हणूनही सर्वोत्तम राहिला आहे. स्वतः 150 धावा करून मिळवलेला सामनावीर पुरस्कार त्यानं कारकिर्दीतील पहिलं शतक ठोकणाऱ्या विराट कोहलीला दिला होता. IPL बक्षिसाची रक्कम त्यानं पीडितांना दान केली होती. ट्रान्सजेंडरला सन्मानाची वागणूक मिळावी म्हणून गौतम स्त्री वेशात रस्त्यावर उतरला होता. त्यानं मृत्यूनंतर अवयव दान करण्याची शपथ घेतली आहे. निवृत्तीनंतरही आपण क्रिकेटसाठी अजूनही काही देऊ शकतो म्हणून गौतमनं राजकारणातून निवृत्ती जाहीर केली. नाहीतर आत्ताच्या भाजपच्या नवनिर्वाचित खासदारात गौतम गंभीरही नक्कीच असता. भारतीय जनता पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्याच्या काही तास आधीच त्यानं राजकारण सोडण्याचा निर्णय जाहीर केला. क्रिकेट वेगानं बदलतंय, त्यामुळं गौतम सारख्या आक्रमक प्रशिक्षकाची गरज नक्कीच होती. स्वतः जय शहा यांनीही आपल्या ट्विटमधून ही बाब अधोरेखित केली आहे. गौतम 140 कोटी भारतीयांचं भारतीय क्रिकेटचं भविष्य नक्कीच सुवर्णमय करेल याची खात्री वाटते. गौतम 2027 पर्यंत या पदावर राहील. गौतमच्या या नव्या इनिंगला वन इंडियाकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत बघत रहा Oneindia Marathi.